मुरळीबाई गाठ्या घेऊन व्हा पुढे. आहा. ताल, ताल, ताल. ए, वड ढोल्या वड. होऊ दे जरा धिंगाणा. बया, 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 बया. बारीक झालं पाहिजे, बारीक. दिसलं नाही पाहिजे, बारीक. मुरळीबाई. अहो, बारीक. अजून, अजून, अजून. अजून. दिसलं नाही पाहिजे एवढं बारीक. ढोल्या बारीक.
नुसता गाठीचा आवाज आला पाहिजे. नुसता गाठीचा आवाज आला पाहिजे.
वा राजा. हो दे, कर, कर, कर. भले.
अगं बया. हो द्या. क्या बात है ढोल्या. वर झांजाना. हो. हो. उठ उठ जरा उठ. हो हो. याच ठिकाणी सतीश दादा पाचंगे, किरण दादा पाचंगे आणि काय नाव आहे? सतीश दादा पाचंगे कुठे आहेत? तुम्ही शांत बसा. त्यांच्या नावाने FIR फाटला इथं, काय तुम्हाला माहित आहे का? हा? आणि किरण दादा कुठे आहेत? किरण दादा, मला खरं सांगा, तुम्ही माहित आहेत का मला? तुम्हीच किरण दादा आहेत, तुम्हीच सतीश दादा, माहित आहे का मला? मग तुमच्या नावाने FIR फाटलेला आहे आणि तो FIR Adimaya शक्तीचा आणि खंडेरायाच्या दरबारातला फाटलेला आहे. मित्र आणि परिवाराचं आणि सर्व तुमच्या पै पाहुण्यांचं, महिला मंडळाचं काय मत आहे माहित आहे का? तुम्ही दोघांनी थोडासा डान्स केला पाहिजे. तुम्ही नाचावा म्हणून तेव्हा का महिला मंडळ टाळ्या वाजवत. कोण कोणाला वाटतंय? कोणा कोणाला वाटतंय? बापरे, एवढं प्रेम! आणि जर एवढं प्रेम जर वाया घालवायचं असेल, मंदिर तोडो मस्जिद तोडो, लेकिन किसी का दिल मत तोडो. तुम्ही नाचा म्हणून मला गरीबाला 500 रुपये दिले तर, आणि तुम्हाला जर नसेल नाचायचं तर त्या 500ला 1000 रुपये द्यावा आणि मग जाग्यावर बसावा, तेव्हा ती जमानत होईल, आहे का नाही? जोरदार टाळ्या महिला मंडळ दादांसाठी. कुणा कुणाला वाटते दादांनी डान्स केला पाहिजे? हात वर करा बरं. बघा बघा, वर बघा जरा, इकडं तरी बघा. मला येतच नाही म्हणते का? नाचायचं नाही तुम्ही, फक्त उभं राहायचं इथं, नाचायचं नाही. किरण दादा पुढे या. क्या बात, हो दे धिंगाणा आजच्या दिवस, उद्या काय नाही मी तुमच्या जवळ.
गोपीनाथजी पाचांगे, उठा उठा उठा. 500 रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. क्या बात. दादा उठा, दादा उठा, बूट काढा, बूट काढा. साहेब या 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 या. म्हणजे मला गरीबाला, मला गरीबाला तुमच्यावरची ववाळणी, मला गरीबाला 2-4 हजार रुपये मिळाले तर बरं झालं. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. एवढं प्रेम आहे बघा, आहे का ना? मग मंदिरावर जाऊन उडी खाली मारा लागेल मला. हो, अरे रती आले महारथी आले, रती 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 रती. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. हो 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 हो. हा कोमलताई 1000 रुपये घ्या, पण मला काय नाचू नका. जोरदार टाळ्या साहेबांसाठी. देणार ना, देणार, किती बरी वाऱ्या जरा, पण नाचायचं नका सांगू, कारण त्यांनी नाचायला आणलंय, ते नाचणार नाहीत. क्या बात. जोरदार टाळ्या दादांसाठी, दोघांसाठी, खास त्यांच्यासाठी हे गाणं आहे. तुम्ही म्हणलं काय, मी नाही म्हणावं काय, शब्दच झाला पाहिजे. कोणा कोणाला वाटतंय डान्स केला पाहिजे? तुम्हाला वाटतंय ना? त्यांच्यावरचा तुम्ही इकडे या. क्या बात. नग टोपीवाले या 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 या. असू द्या, साहेबांवरचा प्रेम व्यक्त करायचा आहे. क्या बात. कशी टोपी बघितली का? निळू फुले. जोरदार टाळ्या. महाराष्ट्राचा नायक होता तो निळू फुले, बरोबर आहे का नाही? सेम टू सेम कॉपी आहे का नाही? जोरदार टाळ्या. टोपीसाठी खास टाळ्या. मग रती आले महारथी आले, रती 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 रती. बया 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 बया, कलवाऱ्या कलवाऱ्या कलवाऱ्या. रती आले महारथी आले, येऊन गेले की 100. रती आले महारथी आले, येऊन गेले की 100. सतीश दादा साहेब आमचं एक नंबर, सतीश साहेब आहेत आमचं एक नंबर.
हो दे. आहा. ए, रथी आले महारथी आले येऊन गेले की 100. बया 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 बया. रथी आले महारथी आले येऊन गेले की 100. रथी आले महारथी आले येऊन गेले की 100. सतीश दादा आहेत आमचं एक नंबर. किरण साहेब आहेत आमचं एक नंबर. ओहो! हो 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 हो. जाऊ नका, थांबा. जोरदार टाळ्या वाजा, जोरदार टाळ्या. एक नंबर डान्स करतायत. पण वहिनी साहेब आल्यात का? कुठे कुठे? मी काहीच म्हणले ना, तुम्ही असं का करताय? कुठे आहेत वहिनी साहेब, कुठे आहेत? एकटं वनवाशावान दिसते ते. हा, अहो असा नवरा नशिबानं घ्यावा लागतोय माहितीये का? नाचायचं नाही, नुसतं उभं राहायचंय, नाचायचं नाही. तुम्हाला आमच्या दादांची शपथ आहे. क्या बात, होऊ दे धिंगाणा. क्या बात, नुसतं उभं राहायचंय, उभं राहायचंय. बघा साहेब, संतांचा शब्द मला आठवला. ज्यावेळेस वैकुंठवासी जगद्गुरु तुकोबाराया चालले होते वैकुंठाला, त्यावेळेला आपल्या पत्नीला म्हणाले, चल चल तू पण माझ्यासोबत. गेल्या का त्या? मग ते तवापासून आहे ते आतापर्यंत चालू आहे. काय खरंय, एवढ्या माणसात जर तुमचं ऐकत नाही म्हणजे काय खरं?
चेअरमन बिना काळेला बोला.
एवढ्या माणसात
ए अरे ना.
ओय!
पायात बूट कर कर, तिकडं बायको थरथर झाली पाहिजे. जोडदार जोड करी हे ते न काय एवढ्या माणसाचा अपमान केला वहिनी साहेबांनी माझ्यासोबत. नुसतं उभा वनवाशावर दिसतोय भाऊ माझा. आल्या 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 आल्या, जोरदार टाळ्या वहिनीसाठी. नवऱ्याची आबरू सांभाळणारी स्त्री पाहिजे, नवऱ्याची आबरू. काय झालं आता? उठल्या होत्या चांगल्या. या बया, काय लाज वाटा लागली वहिनी. देवाचं गाणं आहे काय आपलं? नाचायचं नाही, उभं राहायचंय, नुसतं उभं राहायचंय, उभं राहायचं. डान्स बघा ना जवळून, कधी बघितला का तुम्ही? सतीश साहेब आहेत आमचं एक नंबर, सतीश साहेब आहेत आमचं एक नंबर. आहा! क्या बारीक बारीक. सतीश दादांचा स्वभाव कसा आहे? नाही मानत ते जात आणि पात, चालतात हातात देऊन हात. ध्यान आहे त्यांचं, त्यांचं, त्यांचं ध्यान आहे त्यांचं गरीब समाजावर, ध्यान आहे त्यांचं गरीब समाजावर. बसून डान्स झाला पाहिजे, बसून, कमरापासून वर. नग म्हणते ते. साहेबांवर प्रेम नाही का? आणि मग ते दाखवलं पाहिजे. हो द्या धिंगाणा. सतीश दादा आहेत आमचे एक नंबर, सतीश साहेब आहेत आमचे एक नंबर.
आहा. मी इश नाचणार ना, नक्कीच नाचणार. इकडं तोंड करा.
लाज वाटते अगं.
काय लाजायचे त्यामध्ये? मी आहे ना. जिथे कमी तिथे तुम्ही म्हणून म्हणायचं. साहेबांवर प्रेम आहे ना? शिरूर तालुका ना साहेब आपला? शिरूर, शिरूर तालुक्याचा आहे ह्यो ढाण्या वाघ. शिरूर तालुक्याचा आहे तो ढाण्या वाघ. नाही सरत आता कधीच माग. बघा, सलाम करतात त्यांना, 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 सलाम करतात त्यांना मोठे मोठे ते मेंबर. सलाम करतात त्यांना मोठे मोठे ते मेंबर. क्या बात है श्यामा, असा डान्स असला पाहिजे. बघतो का कशी कवळी काकडी माझी. सलाम करतात त्यांना मोठे मोठे ते मेंबर. सतीश दादा आहेत आमचं एक नंबर. किरण साहेब आहेत आमचे एक नंबर. क्या बात है. रती आले महारथी आले, रती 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 आले महारथी आले, येऊन गेले की 100. रती आले महारथी आले, येऊन गेले की 100. रती आले महारथी आले. कुठे गेले ते? मगाशी डान्स केलं, कुठे गेले? इकडं नाचू नाचू घाम आला पोरीला. पुढच्या गाण्यावर. सतीश दादा आहेत आमचं एक नंबर. सतीश दादा आहेत आमचे एक नंबर.
सतीश मालक आहेत आमचं एक नंबर. नाही आवडलं गाणं? मग टाळ्या वाजल्या पाहिजे ना साहेब.